आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. गणेशपूरमध्ये दरोडेखोरांकडून महिलेची निर्घृण हत्या. गणेशपूर येथील लक्ष्मीनगरमध्ये एका महिलेची अपार्टमेंटमध्ये घुसून तिचे मंगळसूत्र हिसकावून आणि गळा दाबून हत्या करण्यात आल्याची खळबळजनक आणि धक्कादायक घटना घडली आहे. अंजना अजित दड्डीकर, वय एकोणपन्नास, राहणार लक्ष्मीनगर असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. त्या अपार्टमेंटमध्ये आपल्या पतीसमवेत राहत होत्या. ऑटो चालक म्हणून उदरनिर्वाह करणारे अजित दड्डीकर यांच्या पत्नीचे ह्या हत्येचे प्रकरण काल सायंकाळी ते घरी परतल्यानंतर उघडकीस आले. बेशुद्ध पडलेल्या अंजनाला बेळगावला आणण्यात आले आणि रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिच्या गळ्यातील मंगळसूत्र, कानातले आणि सोन्याची अंगठी चोरून ही हत्या करण्यात आल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. सदर चोरी व खुनाच्या प्रकाराची माहिती मिळताच गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निरंजन राजे अरस, कॅम्प पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अल्ताफ मुल्ला व अन्य अधिकाऱ्यांनी काल रात्री तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर गुन्हा नोंदवून घेण्यात आला आहे. या प्रकरणी एका संशयिताला अटक करण्यात आली असल्याची माहिती हाती आली आहे.
यू पी एस सी परीक्षेचा निकाल जाहीर. केंद्रीय लोकसेवा आयोगाने नागरी सेवा परीक्षा दोन हजार चोवीसचा अंतिम निकाल जाहीर केला आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये लेखी परीक्षा झाली होती, तर जानेवारी ते एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत मुलाखती पार पडल्या होत्या. अखेर या दोन्ही सत्रांचा निकाल जाहीर झाला असून यू पी एस सी परीक्षेत देशात शक्ती दुबे अव्वल ठरली आहे. त्यानंतर हर्षिता गोयल दुसऱ्या क्रमांकावर आणि पुणे येथील अर्चित डोंगरे तिसऱ्या क्रमांकावर आहेत. नागरी सेवा परीक्षा नियमाच्या अनुसार उमेदवारांची एकत्रित राखीव यादी देखील ठेवण्यात आली आहे. लखलखत्या सोन्याला लाभली लाखांची झळाळी. अक्षय तृतीयेच्या आधीच सोन्याने उच्चांकी दर गाठला आहे. आज सोन्याच्या दराने एक लाख रुपयांचा दर गाठला आहे. सोन्याबरोबर चांदीच्या दरातही वाढ झाली आहे. आज चांदी पाचशे अठ्ठावीस रुपये प्रति किलोने महाग झाली आहे असून पंच्याण्णव हजार सातशे पंच्याहत्तर रुपये ट्रेंड करत आहे. सराफा बाजारात सोने एक लाख रुपये प्रति तोळा ट्रेंड करत आहे. त्यामुळे आता ग्राहकांना मोठा झटका बसला आहे. सुपे गावाजवळ ट्रक व बसच्या अपघातात ड्रायव्हरचा मृत्यू. बेळगाव वेंगुर्ला मार्गावर मंगळवारी दुपारी ट्रक व बसचा भीषण अपघात झाला. सुपे गावाजवळील आर टी ओ नाक्यानजीक हा भीषण अपघात घडला. या भीषण अपघातात बस ड्रायव्हरचा दुर्दैवी मृत्यू झाला असून बसमधील पंधरा प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. मृत्युमुखी पडलेल्या बस चालकाचे नाव लक्ष्मण हळदणकर, राहणार चंदगड असे असल्याची माहिती मिळाली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की बसच्या पुढील भागाचा चेंदामेंदा झाला. ट्रकच्या पुढील भागाचेही मोठे नुकसान झाले आहे. अपघाताच्या ठिकाणी वाहनांसह नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. शिंदोळी येथील श्री महालक्ष्मी देवी यात्रोत्सवाला उत्साहात प्रारंभ. शिंदोळी गावचे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवी तसेच श्री दुर्गादेवी आणि श्री मष्णाई देवी यांच्या संयुक्त यात्रोत्सवाला आज मंगळवारपासून उत्साहात प्रारंभ झाला आहे. शिंदोळी गावातील गुरुजन, समस्त नागरिक आणि यात्रा कमिटीतर्फे आयोजित सदर संयुक्त यात्रा उत्सवाची सुरुवात आज सकाळी सहा वाजता अक्षतारोपण अर्थात देवीच्या विवाह समारंभाने झाली. या प्रसंगी गावातील पंच कमिटी आणि यात्रोत्सव कमिटीचे सदस्य आणि मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे आता यात्रोत्सवात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती यात्रा कमिटीच्या वतीने देण्यात आली आहे. ए सी पी आरच्या वतीने गुरुवारपासून कृष्णनीती विषयावर व्याख्यानमाला. Academy of Comparative Philosophy and Religion, Hindwadi येथील गुरुदेव रानडे मंदिर यंदा आपली शताब्दी साजरी करीत आहे. यानिमित्त गुरुवारपासून श्री गोविंददेव गिरीश महाराज यांची कृष्णनीती या विषयावरील तीन दिवसीय व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती ए सी पी आरच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली. व्याख्यानमाला नेहरू नगरमधील के एल ई कन्व्हेन्शन सेंटरच्या डॉक्टर बी एस जिरगे सभागृहात रोज सायंकाळी पाच वाजता होणार आहे. के एल ई संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे व्याख्यानमालेचे उद्घाटन करणार आहेत. शनिवार दिनांक सव्वीस रोजी सायंकाळी सात वाजता सांगता समारंभ होणार असून केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी आपले विचार व्यक्त करणार आहेत, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.